अर्पण करतो. आज या गझल मुशायऱ्यानिमित्त आमच्या सर्वांना आपण संधी दिली, यासाठी मी आपल्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो. नक्कीच गझल हा नवीन प्रकार आज हिमायतनगर या शहरामध्ये सादर करण्याची संधी दिली आणि त्यासाठी हा एवढा मोठा गझलेचा गोतावळा येथे उपस्थित आहे. मी आयोजकांचे मनस्वी आभार मानतो आणि माझ्या गझलेला सुरुवात करतो. सर्वप्रथम एक मतला दोन शेर की आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, सारी हयात माझी झिजवून चूक केली.
वा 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 वा.
की आयुष्य हे खरे मी समजून चूक केली, सारी हयात माझी झिजवून चूक केली. पुढचा शेर असा की शोषून रक्त ज्यांचे मी वाढलो सुखाने, शोषून रक्त ज्यांचे मी वाढलो सुखाने, त्या मायलाच वेड्या रडवून चूक केली, त्या मायलाच वेड्या रडवून चूक केली.
वा वा वा.
आणि मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली.
वा वा वा. वा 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 वा. मुकर्रर सर, मुकर्रर. वा वा. पुन्हा घ्या सर, पुन्हा घ्या. वा.
मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, मृत्यू असा मिळावा पाषाण गहिवरावे, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली, यमही कबूल व्हावा उचलून चूक केली.
वा वा. वा वा. वा वा वा.
एका गझलेला सुरुवात करतो की जीवनाचे प्रश्न मोठे उत्तरे छोटीच होती.
हम्म, हम्म.
वा वा.
क्या बात.
जीवनाचे प्रश्न मोठे उत्तरे छोटीच होती, शोधताना जन्म गेला स्वप्ने ही खोटीच होती.
वा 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 सर वा.
शोधताना जन्म गेला स्वप्ने ही खोटीच होती. आणि माणसांची ओढ सरली बंद दिसती दार सगळे, माणसांची ओढ सरली बंद दिसती दार सगळे, माणसांना जाणणारी माणसे गावीच होती,
वा
वा वा.
माणसांना जाणणारी माणसे गावीच होती.
वा वा.
आणि पेटले नाही सरणका भावनांचे पेटवूनही, पेटले नाही सरणका भावनांचे पेटवूनही, मग समजले आठवांची लाकडे ओलीच होती, मग समजले आठवांचे लाकडे ओलीच होती.
वा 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 वा.
आणि शोधताना चार दाणे जीव आता फार थकतो, शोधताना चार दाणे जीव आता फार थकतो, चेहरा तो वाचणारा फक्त ती आईच होती, चेहरा तो वाचणारा फक्त ती आईच होती.
वा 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 सर वा.
आणि बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई. सर, बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
वा. हो हो, वा सर वा वा.
पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
मुकर्रर. वा, वा, वा. घ्या सर, पुन्हा घ्या सर. वा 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 वा.
की बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, बांधले घरटे नवे अन खूप केली रोषणाई, पण घराला जोडणारी ती तुळस गावीच होती.
वा वा वा. वा वा वा.
आणि अर्थ नव्हता चौकशीला कोणताही आज उरला, अर्थ नव्हता चौकशीला कोणताही आज उरला, शेवटी कळले की दोषी मानसे माझीच होती.
वा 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 वा.
शेवटी कळले की दोषी मानसे माझीच होती. पुढचा शेर असा की अर्जुनाला श्रेष्ठ केले, श्रेष्ठ केले दुःख याचे होत नाही, पण पुरावा काय याची, पण पुरावा काय याचा चूक कर्णाचीच होती.
श्रेष्ठ केले दुःख याचे होत नाही, चूक कर्णाचीच होती. वा वा
पण पुरावा काय याचा चूक कर्णाचीच होती. आणि शेवटचा शेर, आज इथे डिजिटल मीडिया लॅबचे उद्घाटन आहे, मी शुभेच्छा देण्यासाठी एक दोन ओळी त्यांना अर्पण करतो की वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, तारणारी भारताला ती निळी शाहीच होती.
वा वा. क्या बात है सर. वा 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 वा.
तारणारी भारताला ती निळी शाहीच होती.
मुकर्रर मुकर्रर सर. वा वा.
की वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, वादळाशी झुंजणारे शब्दशस्त्रांचे पुजारी, तारणारी भारताला ती निळी शाहीच होती, ती निळी शाहीच होती.
निळी शाहीच होती. क्या बात है सर. वा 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 वा.
धन्यवाद, खूप खूप आभार.
जोरदार टाळ्या सरांसाठी, जोरदार टाळ्या वाजवूयात. तुमच्याकडून खूप टाळ्यांची अपेक्षा आहे. खूप खूप सुंदर गझल सर.